नमस्कार मंडळी, मी निलेश ARUNA FOUNDATIONच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. मंडळी, लाडकी बहीण योजनेद्वारे रक्कम देण्याबरोबर महिलांना आर्थिकदृष्ट्या सशक्त करण्यासाठी राज्य सरकारने पुढाकार घेतला आहे. बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूची महिला फेडरेशनद्वारे चालविल्या जाणाऱ्या यशस्विनी ऑनलाईन पोर्टलद्वारे खरेदी विक्री होणार आहे. बचत गटातील महिला केवळ लाडकी बहीण न राहता आता लखपती बहीण होण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. यासाठी राज्यातील 2000हून अधिक बचत गटांनी नोंदणी केली आहे. महिला लखपती बहीण होण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मंडळी, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजना यामधून महिला व बाल विकास विभागाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना दरमहा 1500 रुपयाची मदत मिळत आहे. दुसरीकडे विविध बचत गटातील महिलांना विविध वस्तूच्या निर्मितीचे लघुउद्योग चालवत आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान राबवण्यास राज्यामध्ये सुरुवात केलेली असून अभियानाला लाडकी बहीण योजनेची जोड देण्यात येणार आहे. त्यासाठी महिला फेडरेशनद्वारे यशस्विनी नावाचे ऑनलाईन पोर्टल नुकतेच सुरू केले आहे. मंडळी, या पोर्टलद्वारे बचत गटाने उत्पादित केलेल्या विविध वस्तूची खरेदी विक्री करणे आता शक्य होणार आहे. मंडळी, बचत गटाचे स्वतःचे खाद्यपदार्थ, मसाले, कापडी पिशव्या, भरधान्य, लाकडी कोरीवकाम, पादत्राणे, बांबूच्या वस्तू, गृहसजावटीच्या वस्तू यासारखे काही उद्योग आहेत. ते सुरू ठेवून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत महिलांना शिलाई मशीन, मिरची कापड, दाल मिल यासारखी साधने अतिरिक्त व्यवसायासाठी देण्यात येणार आहेत. महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत 1.25 लाख, महाराष्ट्र राज्य ग्रामीण विकास यंत्रणेअंतर्गत उमेद बचत गटामध्ये 1.25 लाख अशा सुमारे 2.5 लाख बचत गट राज्यात आहेत. प्रत्येक गटामध्ये 10 ते 15 महिला आहेत. त्यापैकी सुमारे 2000 बचत गटांनी यशस्विनी पोर्टलवर त्यांच्या वस्तूंची विक्रीसाठी नोंदणी केलेली आहे. मंडळी, आता आपण बघूया yashaswini portal कसे काम करते. मंडळी, बचत गटाच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी यशस्विनी पोर्टलवरील बचत गटांना कम्युनिटी बिझनेस सेंटरशी म्हणजे CBCशी जोडण्यात येणार आहे. CBC हा मोठा बचत गट असेल. CBC हे यशस्विनी पोर्टलवर खरेदीच्या ऑर्डर देईल, त्यानुसार यशस्विनी पोर्टलमार्फत त्या उत्पादनाचा पुरवठा करेल. राज्यात कोणत्या भागात एकाच प्रकारच्या वस्तूचे उत्पादन घेण्यात येते अशा बचत गटांना एकत्रित करण्याचा भविष्यात या पोर्टलमधून विचार आहे. त्यानुसार कपडे, खाद्यपदार्थ, पोल्ट्री, डेअरी असे व्यावसायिक बचत गट एकत्रित केले जाणार आहेत. पुढील 6 महिन्यात बचत गटातील लाडकी बहिणींना लखपती बहीण करण्याचे उद्दिष्ट महिला व बाल विकास विभागाने ठेवलेले आहे. मंडळी, आता आपण बघूया yashaswini portal वरती बचत गटांनी नोंदणी कशी करायची. मंडळी, महिला बचत गटासह महिला उद्योजकांची उत्पादने ऑनलाईन शॉपिंगच्या माध्यमातून विकण्यासाठी अशी दरी कमी करण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने पुढाकार घेतला आहे. यासाठी CSRच्या माध्यमातून यशस्विनी हा डिजिटल ब्रँड विकसित केला असून त्याद्वारे वस्तूची विक्री करता येणार आहे. उत्पादित मालासाठी storage, order processing, packaging, shipping, warehouse या सर्व सुविधा बचत गटांना उपलब्ध करून देण्याचे काम या पोर्टलद्वारे केले जाणार आहे. मंडळी, या पोर्टलसाठी ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी खाली दिलेल्या वेबसाईटवर नोंदणीचा अर्ज करायचा आहे. या पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी कोणतेही शुल्क किंवा फीस घेतल्या जात नाही. मंडळी, या योजनेमधून पुढील 6 महिन्यात बचत गटातील लाडकी बहिणींना लखपती बहीण करण्याचे उद्दिष्ट महिला व बालविकास विभागाने ठेवलेले आहे. मंडळी, पोर्टलबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर खालील दिलेल्या पोर्टलच्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. मंडळी, या योजनेच्या उपक्रमाबद्दल आणि योजनेबद्दल तुम्हाला काय वाटते याबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ARUNA FOUNDATION YouTube चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन अशाच माहितीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.